नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे आईस पत्र. आईस पत्र. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. कारसगाव, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती, दिनांक 15/10/1978. तर मित्रांनो, आजपासून जर पाहायचं झालं तर जवळजवळ 40-45 वर्ष उलटली ह्या गोष्टीला. म्हणजे किती जुना धडा आहे पहा मित्रांनो. ती सौ आईस. शिरसाष्टांग नमस्कार. मामाबरोबर मी आणि सगुणा एसटीने इकडे आलो. सुखरूप पोहोचलो, काळजी नसावी. अगं, मोटार सुरू झाली आणि गार वारा खाऊन सगुणा लगेच डुलका घ्यायला लागली. मामाच्या आणि माझ्यामध्ये ती बसली होती म्हणून बरे झाले, नाहीतर खालीच कलंडली असती. रस्त्याने फार मजा आली. झाडे आमच्या विरुद्ध दिशेने पळताना दिसत होती. नुसतीच झाडे नाहीत तर शेतातील पिके आणि झोपड्याही पळत होत्या. सगुणा झोपल्याने तिला काही हे पाहता आले नाही. मामाचे गाव आले. आम्ही गाडीतून उतरलो. हे कोण म्हणून गावकरी आमच्याकडे पाहत होते. भाचरे दिवाळीला आले आहेत असे मामा प्रत्येकाला सांगत होता. मी पाचवीत आणि सगुणा दुसरीत आहे हे कळून इथल्या सर्वांना फार कौतुक वाटले. इथे पहा मित्रांनो, सगुणा आणि लेखक आईला पत्र लिहित आहेत. घरी आल्या आल्या आम्ही हातपाय तोंड धुतले, कपडे बदलले. मग आजी, आजोबा आणि मामी यांच्या पाया पडलो. आजोबांनी पाठीवर हात फिरवून आशीर्वाद दिला. आजीने कुरवाळून पोटाशी धरत म्हटले, केवढे मोठे झालात रे बाळांनो. आणि मग कमरेचा बटवा काढून खडीसाखरेचा एक एक खडा आमच्या हातावर ठेवला. एवढ्यात मामीने फराळाच्या बशा आणून ठेवल्या, पण आमचे लक्ष अंगणात खेळणाऱ्या मुलांकडे लागले होते. मुले एका कोपऱ्यात किल्ला तयार करत होती. आम्ही त्यात सामील झालो. संध्याकाळ केव्हा झाली आणि अंधार केव्हा पडला हे मुळी कळलेच नाही. मग आम्ही हातपाय धुतले. मामीने ओटीवर पणत्या लावून ठेवल्या होत्या. आम्ही शुभम करोती म्हटले. रात्रीचे जेवण झाल्यानंतर आजीच्या भोवती आम्ही रेंगाळत राहिलो. सगुणा म्हणाली, आजी आजी गोष्ट सांग ना. आजी गोष्ट सांगायला लागली. ऐकता ऐकता सगुणा पेंगुळली. मलाही केव्हा झोप लागली ते समजलेच नाही. पहाटे जाग आली ती कोंबड्याच्या आरवण्यानेच. पक्ष्यांचा किलबिलाटही ऐकू येत होता. आम्ही उठलो, सगळे उरकले, धारोष्ण दूध प्यायलो. अगं काय छान लागले ते. आणि आता मामाने पत्र लिहायला बसवले आहे. पत्र चांगले मोठे लिही असे तो म्हणाला. आम्ही तुमची खूप खूप वाट पाहत आहोत, लवकर लवकर या.
ती बाबांना साष्टांग नमस्कार. टिपू आणि मनी यांना इकडे येताना कुठे ठेवाल? त्यांना आमची आठवण येते का? तुझा लाडका बाबू. तर मित्रांनो बघा, भाचरे म्हणजे कोण? तर बहिणीची मुले. ओके. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. तुम्ही सुद्धा मामाच्या गावी कधी राहायला गेला आहात का? गेला असाल तर मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या आपली.